नमस्कार, संस्कृती जगत या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांती हा सण अगदी जवळ आलेला आहे, त्यामुळे त्या मकर संक्रांती सणाविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजेच मकर संक्रांती हा सण केव्हा आलेला आहे, त्यासाठी कोणता शुभ मुहूर्त किंवा पुण्यकाळ कोणता आहे, किती वाजता आहे, तसेच ही मकर संक्रांत कशावर बसून आलेली आहे, कोणते वस्त्र परिधान केलेले आहे आणि कोणत्या गोष्टी मकर संक्रांतीच्या सणामध्ये फलदायी आहेत आणि कोणत्या गोष्टी आपण करू नयेत म्हणजे नुकसानकारक आहेत, या सर्वांची माहिती आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलवरील सर्व नोटिफिकेशन्स तत्काळ भेटतील. चला तर मग आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया मकर संक्रांती या सणाची. तर दोन हजार चोवीस या वर्षी मकर संक्रांती ही रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री म्हणजेच पहाटे दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. म्हणून आपण संक्रांत हा दिवस सोमवारी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत साजरा करणार आहोत. आता या मकर संक्रांतीने काय परिधान केले आहे किंवा तिचे वाहन काय आहे, काय हातात घेतलेलं आहे या आणि वयाने कोणती आहे, हे सर्वांची माहिती आता आपण पुढे घेऊ. तर सूर्याचे मकर संक्रमण हे विष्टीकरणावर होत असल्याने संक्रांतीचे वाहन हे घोडा आहे आणि उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये भाला देखील आहे आणि कपाळी हळदीचा टिळा लावलेला आहे. यावर्षीची संक्रांत ही वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे, म्हणजेच वासाकरिता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. आणि गेल्या वर्षी आपण संक्रांतीने पाहिलेलं आहे की पायस भक्षण करत होती, तर या वर्षीच्या संक्रांतीने चित्रान्न भक्षण केलेलं आहे. ती ब्राह्मण जाती आहे. भूषणार्थ म्हणजे अलंकार म्हणून तिने सोने धारण केलेले आहे. वार नाव गोरा व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. आता हे संक्रांतीचं आपण सर्व माहिती पाहिली. आता फलदायी म्हणजे फल लाभ आहे की हानी आहे, कोणत्या वस्तूपासून आहे ते आपण पाहूया. आता यामध्ये संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. म्हणजे कोणत्या वस्तू, तर हळदीचा टिळा लावलेला आहे म्हणून हळद महाग होईल. काळे वस्त्र परिधान केलेले आहेत म्हणून काळ्या रंगाचे वस्त्राची किंमत जास्त असेल. त्यानंतर हातामध्ये दुर्वा घेतलेल्या आहेत त्याचीही किंमत वाढतील. चित्रान्न भक्षण केलेलं आहे, तसेच सोने धारण केलेले आहे, म्हणजे यावर्षी सोन्याचे भाव हे गगनाला भिडलेले असतील. तर अशा पद्धतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या सर्व वस्तू महाग होतील. आणि संक्रांती जेथून आली आहे, आता उत्तरेकडून आलेली आहे आणि दक्षिणेत जात आहे, तर उत्तरेकडून आलेली आहे म्हणून तेथील जनतेला सुख प्राप्त होणार आहे. तर असं हे त्यांचं फल आहे. आता या संक्रांतीच्या काळामध्ये दान केल्याने आपलं जे पुण्य आहे ते वाढण्यास मदत होते. आता या पर्वकालामध्ये काय दान करावे, तर नवे भांडे असतील, गाईला घास द्यावा, अन्नाचे दान करावे,तील पात्र असेल, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती आपण दान करायचे आहेत, जेणेकरून आपल्या पुण्यामध्ये वाढ होईल. आता संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती आहेत, म्हणजे काय करू नये, तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, कामविषयक सेवन ही सर्व कामे करायची नसतात. तर ही कामे जर टाळली तर आपलं सण जो आहे तो अतिशय उत्साहामध्ये साजरा होणार आहे. त्यानंतर मकर संक्रांतीनंतर दुसरा दिवस असतो तो म्हणजे किंक्रांतीचा. त्याला आपण कर सुद्धा म्हटलो, करी दिन असंही म्हणतो, जो की मंगळवार सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. आणि संक्रांती ही तीन दिवसाची असते. भोगी आदला अगोदरचा दिवस, संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रांत. तर अशा पद्धतीने हे तीन दिवसाचा सण आपला मकर संक्रांती आता जवळ आलेला आहे. लोक मकर संक्रांत साजरी करण्याचं मुख्य कारण म्हणजे सूर्यदेवाचे आभार मानणे. हा दिवस आहे जेव्हा सूर्य कर्ण कर्क उष्णकटिबंधाच्या दिशेने उत्तरेकडे जातो आणि उत्सवाच्या दिवशी रात्र आणि दिवस समान होतात. म्हणून हे सूर्यदेवाचे आभार मानण्याचा एक सण म्हणून देखील या सणाकडे पाहिलं जातं. तर अशा पद्धतीने आपण थोडक्यात मकर संक्रांतीचं विशेष म्हणजे महत्त्व आपण जाणून घेतलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही यावर्षीची संक्रांतीबद्दलची माहिती मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. Thank you.